नमस्कार बालमित्रांनो, कसे आहात? मजेत ना? राज्य शैक्षणिक संशोधन प्रशिक्षण पुणे आणि बालभारती पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित आभासी वर्ग इयत्ता दुसरी मराठी या तासिकेमध्ये मी सौ स्वाती शिंदे जबडे आपणा सर्वांचे मनःपूर्वक स्वागत करते. बाळांनो, मागच्या मराठीच्या तासिकेमध्ये आपण खेळण्यांच्या दुकानाला जाऊन भेट दिली, विविध खेळण्यांची माहिती घेतली. त्यापैकी काही खेळणी आपल्या घरी आहे ना? अगदी बरोबर. आजच्या तासिकेमध्ये मात्र आपण आपल्याला कुणीतरी भेटायला बोलवत आहे बरं का, आणि ते कोण आहे आणि कोण आपल्याला बोलवत आहे ते आपण एका कवितेच्या माध्यमातून पाहणार आहोत. आणि तुम्हाला माहिती आहे का ही कविता कोणी लिहिली आहे? या कवितेचे कवी आहेत कविश्रेष्ठ कुसुमाग्रज. आणि यात एक गंमत आहे बरं का, कवितेमध्ये कवीनी आपल्याला फुल बोलत आहेत अशी कल्पना इथे केलेली आहे बरं का. आता एका पीपीटीच्या माध्यमातून आपण फुलं आपल्याशी काय संवाद साधत आहेत आणि त्यांचं नेमकं म्हणणं काय आहे हे आपण जाणून घेऊयात. कवितेचं नाव आहे हळूच या हो हळूच या. अगोदर आपण सुरुवातीला ही कविता तालासुरामध्ये म्हणून पाहूयात. हं, तुम्हीही माझ्यासोबत म्हणण्याचा प्रयत्न करा. हळूच या हो हळूच या, हळूच या हो हळूच या, गोड सकाळी ऊन पडे, दव बिंदूंचे पडती सडे, गोड सकाळी ऊन पडे, दव बिंदूंचे पडती सडे, हिरव्या पानातून वरती येवोनी फुललो जगती, हिरव्या पानातून वरती येवोनी फुललो जगती.
हृदये आमची वलीशी परिगंधाच्या मधिराशी, हृदये आमची वलीशी परिगंधाच्या मधिराशी, हासुनी डोलुनी हासून डोलून देतो उधळून सुगंध या तो सेवाया, पण हळूच या हो हळूच या, हळूच या हो हळूच या. कधी पानांच्या आड दडू, कधी आणू लटकेच रडू, कधी पानांच्या आड दडू, कधी आणू लटकेच रडू, कधी वाऱ्याच्या झोताने डोलत बसतो गमतीने, कधी वाऱ्याच्या झोताने डोलत बसतो गमतीने. तऱ्हे तऱ्हेचे रंग किती अमुच्या अंगावरती, निर्मल सुंदर निर्मल सुंदर अमुचे अंतर या आम्हाला भेटाया, हळूच या पण हळूच या, हळूच या पण हळूच या. अशा प्रकारे बाळांनो आपल्याला ही कविता ताला सुरात म्हणता येते बरं का. अतिशय सुंदर शब्दामध्ये कवी कुसुमाग्रजांनी फुलांचं वर्णन या कवितेमधून केलेलं आहे. यानंतर आता आपण फुलांचं नेमकं म्हणणं काय आहे, फुलं आपल्याशी कशा प्रकारे संवाद साधत आहेत त्याचं थोडंसं स्पष्टीकरण ओळीनुसार आपण पाहत जाऊया बरं का. आता मी प्रारंभापासून तुम्हाला कवितेच्या ओळी दाखवत आहे आणि त्यानुसार त्याचा अर्थ मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करते. तुम्ही लक्ष देऊन ऐका बरं का, कारण याच्यावर आधारित प्रश्न उत्तरांची चर्चा सुद्धा आपल्याला पुढे करायची आहे. बघा, पहिल्या कडव्यामध्ये कवी काय म्हणत आहेत हो, हळूच या हो हळूच या, गोड सकाळी ऊन पडे, दवबिंदूंचे पडती सडे. म्हणजे काय, सकाळचं जे कोवळं पिवळसर ऊन आहे ना, त्या उन्हामध्ये तुम्ही कधी बाहेर पाहिलंय का हो? झाडांच्या पानावरनं आपल्याला पाणी साचलेलं दिसतं, पाण्याचे ठिपके दिसतात. ते म्हणजेच काय आहेत, दवबिंदूंचे सडे आहेत. सडे का बरं म्हटलं असेल, कारण तिथे एक थेंब असतो का? नाही, अनेक सारं पाण्याची थेंब आपल्याला त्या झाडांच्या पानावर दिसतात. म्हणून कवींनी इथे म्हटलेले आहे दवबिंदूंचे इथे सडे पडलेले आहेत आणि त्यावेळी हिरव्या पानातून आम्ही वर येऊन या जगामध्ये फुलतो, अशी सुंदर कल्पना कवींनी त्या पहिल्या कडव्यामध्ये केली आहे बरं का. पुढे कवी काय म्हणतात, दुसरं कडवं बघूयात आपण. हृदये हृदय आमची वलीशी परिगंधाच्या मधिराशी. फुलांचा जो मधला भाग असतो ना बाळा, ते म्हणजे कवींनी इथे फुलांचं हृदय आहे अशी कल्पना केलेली आहे. आणि फुलं म्हणतायत आमचं हृदय जरी छोटंसं असलं परंतु आमच्याकडे गंधांच्या राशी, म्हणजेच काय म्हणायचं त्यांना, आमच्याकडे सुगंध इतका आहे की हा सुगंध आम्ही असं म्हणतात दरवळून टाकतो. हसून डोलून म्हणजेच काय, फुलं वाऱ्याच्या झोकाने फुलं हललेली तुम्ही पाहिली आहेत ना, आणि तशीच अगदी आनंदाने हसत डोलत आम्ही हा सुगंध असं म्हणतात उधळून देतो, असं फुलं आपल्याला इथे सांगत आहेत. आणि म्हणूनच हा सुगंध सेवाया म्हणजे काय, तुम्ही ग्रहण करायला, हा सुगंध घ्यायला आमच्याकडे या, पण कसं या, हळूच या बरं का, असं फुलं आपल्याला सांगत आहेत. पुढे बघा कवी काय म्हणत आहेत. कधी पानांच्या आड दडू, कधी आणू लटकेच रडू. म्हणजे काय, तुम्ही कधी पाहिलंय का हो, फुलं पानांच्या आड दडू म्हणजे काय आहे, लपणे आहे बरं का. इथे आपण लपाछपीचा खेळ खेळतो ना, अगदी तसंच काही वेळेस ना फुलं पानांच्या आड लपलेली असतात बरं का, ती आपल्याला दिसत नाहीत कधी कधी. कवी म्हणतायत ही फुले कधी कधी काय करतात, पानांच्या आड दडून बसतात आणि कधी लटकेच रडू आणतात. लटकेच म्हणजे काय, अगदी खोटं खोटं. तुम्ही कधी रडता ना, आईजवळ हट्ट करता बघा, आई मला भूक लागली गंमत दे ग, असं लटकच रडू आणता ना, अगदी तसंच फुलं सुद्धा काय करतात, कधी लपाछपी खेळतात आणि कधी कधी लटकच खोटच रडू आणतात. आणि पुढे काय म्हणतात, कधी वाऱ्याच्या झोताने डोलत बसतो गमतीने. आणि जेव्हा वाऱ्याची झुळूक येते तेव्हा ही फुलं हलतात, डोलतात. ती कशामुळं, वारा त्यांच्या अंगाला लागल्यामुळे फुलं इकडे तिकडे हलतात आणि डोलत बसतात, असं कवीने इथे कल्पना केलेली आहे. पुढे काय आहे, तऱ्हेतऱ्हेचे रंग किती अमुच्या अंगावरती. म्हणजे काय, फुल एकाच कलरचं असतं का हो? नाही, अगदी बरोबर. फुलं वेगवेगळ्या कलरची असतात, खूप सुंदर सुंदर. कोणतं फुल लाल असतं, कोणतं गुलाबी असतं, कोणतं निळं, कोणतं जांभळं. अरे वा, किती सारी फुलं, किती रंगांची फुलं असतात. आणि म्हणून ही फुलं म्हणत आहेत हे तऱ्हेतऱ्हेचे रंग आमच्या अंगावर आहेत. निर्मल सुंदर अमुचे अंतर. अंतर म्हणजे मन आहे बाळांनो, याचा अर्थ. निर्मल म्हणजे स्वच्छ, पवित्र आणि सुंदर म्हणजे छान, हे तर तुम्हाला माहितीच आहे. फुलं काय म्हणत आहेत, आमचं मन कसं आहे, निर्मळ सुंदर आहेत. आम्ही जरी छोटीशी असलो तरीही मन आमचं निर्मळ आहे. का असं म्हणतायत बरं? कारण तुम्ही भेटायला जा किंवा आम्ही भेटायला जा, कोणता पशु जाऊ द्या, कोणता पक्षी जाऊ द्या, फुलं आपला सुगंध सर्वांना वाटतात. आणि म्हणून फुलं म्हणत आहेत निर्मल सुंदर आमचं अंतर, आमचं मन पवित्र आहे आणि म्हणून आम्ही आमचा हा सुगंध सर्वांना देतो, आसमंतात दरवळतो. आणि म्हणूनच मी काय म्हणत आहे, आम्हाला भेटायला या, पण येताना कसं या? हळूच या. का? कारण फुलं कशी आहेत? अतिशय नाजूक आहेत आणि म्हणून आपल्याला त्यांना कसं हाताळायचं आहे? अगदी नाजूकपणे आपल्याला त्यांना स्पर्श करायचा आहे. म्हणून फुले इथे म्हणत आहेत हळूच या हो, हळूच या. अशा प्रकारे कवीनी अतिशय सुंदर शब्दांमध्ये फुलांचं म्हणणं, फुलांचं आपल्याशी असणारा संवाद या कवितेमधून इथे मांडलेला आहे. यानंतर आता आपण यावर आधारित काही प्रश्नोत्तराची चर्चा करूयात. बघा हा, आपला पहिला प्रश्न काय आहे? काय ते लिही. दवबिंदूंचे पडतात. काय पडतात हो दवबिंदूचे? आपण कविता आता पाहिली आहे ना, तर दवबिंदूचे पडतात सडे. अगदी बरोबर. आपल्याला इथे या ओळीमध्ये उत्तर सापडलेलं आहे बरं का. दवबिंदूचे काय पडतात? सडे. अगदी बरोबर. आता आपण पुढचा प्रश्न पाहूया. हा बघा, पुढचा प्रश्न काय आला? फुले आनंदाने उधळतात आणि प्रश्न आहे काय? काय उधळतात बरं फुलं आनंदाने? हे बघा, इथे मी तो कडवा बाहेर काढलेला आहे आणि त्याच्यामध्ये पहा बरं आपल्याला उत्तर कोणत्या लाईन मध्ये सापडेल का? अगदी बरोबर आहे. फुले आनंदाने काय उधळत आहेत? सुगंध. अगदी बरोबर. आणि काय म्हणत आहेत? तो सुगंध या तो सेवाया. बरोबर. म्हणजे आपलं उत्तर काय आहे? फुले आनंदाने उधळतात सुगंध. आता आपण पुढील प्रश्न पाहूयात. पुढील प्रश्न आहे कसे ते लिहा. आपण कविता पाहिली, कवितेचं स्पष्टीकरणही पाहिलं. आता त्यानुसार इथे प्रश्न आहे फुलांकडे जावं पण कसं जायचं आहे? बघा, आपल्याला इथे उत्तर या ओळींमधून शोधायचं आहे बरं का बाळांनो. फुलांकडे जावं, हळूच या हो हळूच या. फुलं कशी या म्हणत आहेत त्यांच्याकडे? हळूच या हो हळूच या. म्हणजे आपलं उत्तर काय आहे? फुलांकडे जावे हळूच. अगदी बरोबर आहे. हा, चला आता पुढील प्रश्न पाहूया. फुलांचे हृदय. कसं आहे फुलांचं हृदय? आपल्याला कवितेमध्ये त्याचं उत्तर सुद्धा मिळणार आहे बरं का. बघा हा, आपण कवितेचं वाचन करूया म्हणजे आपल्याला त्याचं उत्तर सापडेल. हृदय अमुची इवलीशी. बघा सापडलं ना उत्तर? अगदी सोपं आहे. आणि इवलस म्हणजे काय आहे बाळांनो? लहान, छोटस. फुलांचं हृदय कसं आहे? इवलेसे हृदय आहे फुलांचे. आता आपण पुढील प्रश्नाकडे जाऊया.
कोठे ते लिहा. आता आपल्याला इथे या प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे आणि कसं ते कोठे आहे ठिकाण हे आपल्याला सांगायचं आहे. प्रश्न आहे, फुले लपून बसतात ते ठिकाण कसं सापडेल बरं आपल्याला याचं उत्तर? चला परत आपण कवितेच्या ओळी पाहूयात बरं का. कधी पानांच्या आड दडू. दडू म्हणजे काय? म्हणजेच लपून बसणं आहे बरं का. म्हणजे फुलं कुठे लपली? पानांच्या आड लपली. म्हणून आपलं उत्तर आहे पानांच्या आड म्हणजेच पानांच्या मागे. चला आता पुढील प्रश्न पाहूया बरं का. तऱ्हेतऱ्हेचे रंग कुठे आहेत बरं? तऱ्हेतऱ्हेचे रंग आपल्याला सापडेल ना या ओळींमध्ये? अगदी बरोबर आहे. मग शोधा बरं चला. तऱ्हेतऱ्हेचे रंग किती अमुच्या या अंगावरती. म्हणजेच कोणाच्या अंगावर आहे तो? हा, अगदी बरोबर, फुलांच्या अंगावरती. म्हणजे आपलं उत्तर आहे फुलांच्या अंगावरती. चला आता आपण पुढचा प्रश्न पाहूयात बरं का. तर काय झाले असते असा प्रश्न आपल्याला इथे विचारलाय बरं का. म्हणजे काय, जर वारा सुटला नसता तर काय झालं असतं असं कवी प्रश्न आपल्याला इथे विचारलेला आहे. याचं उत्तर काय देता येईल बरं? बघा इथे काय झालं होतं, वाऱ्याच्या झोताने डोलत बसतो गमतीने असं फुलं म्हणाली होती, हो की नाही? अगदी बरोबर. मग वाराच सुटला नसता तर काय झालं असतं बाळांनो? अगदी बरोबर, म्हणजे फुले डोलली नसती. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? फुले डोलली नसती. अगदी बरोबर. चला आता आपण पुढचा प्रश्न पाहूया बरं का. शोध आणि लिही. शेवटच्या अक्षरांचा उच्चार सारखा असणाऱ्या कवितेतील शब्दांच्या जोड्या शोधून पाटीवर लिही. म्हणजे काय हो, अक्षरांचा उच्चार सारखा म्हणजे यमक असणारी शब्द, यमक जुळणारी शब्द आपल्याला इथे शोधायचे आहेत बरं का. चला आपण पाहूयात हा मग ती शब्द कोणती आहेत. बघा, हळूच या हो हळूच या, गोड सकाळी ऊन पडे, दवबिंदूंचे पणांच्या आड दडू, कधी आणू लटके सरडू, म्हणजे रडू आणि दडू ही दोन शब्द आपण इथे शोधलेली आहेत. आता पुढे बघा, कधी वाऱ्याच्या झोताने डोलत बसतो गमतीने, म्हणजे गमतीने आणि झोताने ही दोन शब्द आपल्याला इथे सापडली आहेत. आता पुढे बघा, तऱ्हे तऱ्हेचे रंग किती अमुच्या या अंगावरती, म्हणजे कोणकोणते शब्द आहेत? अगदी बरोबर, किती आणि अंगावरती ही दोन शब्द आपल्याला इथे सापडली आहेत. आता बघा, सुंदर आणि अंतर ही दोन शब्द सुद्धा शेवटचं अक्षर सारखी असणारी आहेत आणि शेवटचा आहे भेटाया या. अशा प्रकारे आपल्याला कवितेमधील शेवटची अक्षर सारखी असणारे काही शब्द सापडलेली आहेत आणि ती आपण लिहिलेली आहेत. बघा, वरती जगती, चढे पडे, इवलीशी राशी, डोलून उधळून, सेवाया या, दडू रडू, झोताने गमतीने, किती अंगावरती, सुंदर अंतर. अशा प्रकारे शेवटचं अक्षर सारखं असणारी सर्व शब्द आपण इथे शोधलेली आहेत आणि यांनाच यमक जुळणारे शब्द असं सुद्धा म्हणतात बरं का, हे सुद्धा आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. चला आता आपण पुढच्या प्रश्नाकडे वळूया. पुढचा प्रश्न बघा, पुढील शब्दांचे कवितेतील समानार्थी शब्द शोधून लिही. म्हणजे काही इथे शब्द दिलेली आहेत आणि त्यावरून कवितेमध्ये त्याचा सारखा अर्थ असणारा शब्द आलेला आहे, तो आपल्याला शोधायचा आहे. बघा, पहिला शब्द आहे लहान. लहान म्हणजे काय हो? छोटस, इवलस, म्हणून आपल्याला उत्तर इथे सापडलेलं आहे इवलीशी. पुढचा शब्द बघा, मन. मन म्हणजे काय बाळांनो? मी तुम्हाला सांगितलं होतं मघाशी. अगदी बरोबर, मन म्हणजेच अंतर. चला पुढचा शब्द पाहूयात, खोटे खोटे. हेही मी तुम्हाला सांगितलं होतं, आठवतंय ना? अगदी बरोबर, खोटे खोटे म्हणजे लटकेच रडू. सुवास. सुवास म्हणजे काय आहे? चांगला वास म्हणजेच कवितेमध्ये त्याचा समानार्थी शब्द आलेला आहे सुगंध. बघा, इतरांना देण्यासारखी कोणती गोष्ट तुझ्याजवळ आहे? काय आहे बरं आपल्याकडे इतरांना देण्यासारखं? जसा फुलांकडे सुगंध आहे तसं आपण इतरांना प्रेम देऊ शकतो, माया ममता देऊ शकतो, हो की नाही? अगदी बरोबर. चला आता आपण पुढचा प्रश्न पाहूया. फुलांप्रमाणे आणखी कोणाचा सुगंध सगळीकडे पसरतो? तुम्हाला माहित आहे का?
हो, अगदी बरोबर. अगरबत्ती, धूप यांचा सुगंध फुलांप्रमाणेच आसमंतात सगळीकडे पसरतो. अगदी बरोबर आहे, छान. फुलांप्रमाणे आणखी कोणाचे मन निर्मल आणि सुंदर असते? किती छान प्रश्न विचारलाय ना? बरोबर. निर्मल म्हणजे काय? स्वच्छ, पवित्र, मतभेद नसलेलं. कोणाचं मन असतं बरं असं? अगदी बरोबर आहे. आईचं, संतांचं आणि तुमच्यासारख्या लहान लहान गोड गोड मुलांचं मन फुलांप्रमाणेच अतिशय निर्मल आणि सुंदर असतं. अगदी बरोबर आहे. चला पुढचा प्रश्न बघा. तुला कोणत्या फुलांचा रंग आणि वास आवडतो? बघा, वेगवेगळी फुलं आहेत, त्यापैकी तुम्हाला कोणत्या फुलांचा रंग आवडतो? बर, मोगरा आवडतो का? छान छान. आणखी गुलाब, अगदी छान. आणखी अरे वा, कमळ आवडतं का तुला? छान ह छान. अशा प्रकारे आपल्याला कवितेमध्ये विचारलेल्या वेगवेगळ्या प्रश्नांची उत्तरं देता येतील. का ते सांग असा एक प्रश्न आहे आपल्याला इथे. बघा काय आहे, फुले त्यांच्याजवळ बोलवतात, याचं कारण काय आहे बरं? कशासाठी बोलवत आहेत फुलं? अगदी बरोबर आहे, फुलांचा सुगंध सेवन करण्यासाठी, फुलांचा सुगंध घेण्यासाठी फुलं आपल्याला त्यांच्याजवळ बोलवत आहेत. छान. आता बघा हा पुढचा प्रश्न काय आहे. आम्हाला भेटायला हळूच या असे फुले म्हणाली, काय कारण असावं बरं त्याचं? हा, अगदी बरोबर आहे, छान. कारण फुलं कशी आहेत? नाजूक कोमल आहेत, त्यांना हळूच हाताळावं लागतं, नाजूकपणे हाताळावं लागतं, म्हणून फुलं आपल्याला हळूच या असं म्हणत आहेत. अगदी बरोबर आहे. बघा, फुले गमतीने डोलतात, का डोलतात? हो, अगदी बरोबर आहे. सुगंध देण्यासाठी फुले काय करत आहेत? गमतीने वाऱ्याच्या झोतामुळे डोलत आहेत. अशा प्रकारे बाळांनो, आपण कवितेमधून कवींनी फुलांबद्दल मांडलेली अतिशय सुंदर कल्पना स्पष्टपणे समजून घेतलेली आहे आणि मला वाटते तुम्हालाही कविता आवडली असेल आणि प्रश्नांची उत्तरही समजली असतील. तुम्ही सुद्धा मला दिलेला प्रतिसाद अतिशय छान होता. आता तुम्हीही ही कविता घरी आईबाबांना तालासुरात गाऊन दाखवायची आहे बरं का, आणि आपण लिहिलेल्या प्रश्नांची उत्तरं तुमच्या वहीमध्ये लिहून घ्या. आपण यानंतर पुढे भेटूया पुढील तासिकेत. तोपर्यंत धन्यवाद.